राम राम मंडळी, माझ्या ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही आता मला म्हणाल, इकडे कुठं गबाळात घेऊन आलाय आम्हाला? तुम्हाला मी गबाळात नाही, कलिंगडच्या प्लॉट मध्ये घेऊन आलोय. त्या भावाच्या हातात कलिंगड दिसतंय ना, तो आपल्या नायगावचा जितू भाऊ, आमचे देवदास भाऊ कातकडे यांचा चिरंजीव. तो मला म्हटलं, मला पण घ्या व्हिडिओ मध्ये. मग काय दोस्त ना, तो लय खुश झाला. टरबूज हातात घेऊन उभा आहे ना तो निळ्या टी शर्ट वाला भाऊ. भावानो, त्याचं नाव आहे ना विठ्ठल पिंपळे. त्याची ना लय मोठी टोळी आहे. आता तुम्ही म्हणाल, गुंडाची टोळी का काय? नाही हो, टरबूज तोडायसाठी मजूर. तो आहे ना पाहत होता का कलिंगडचं वजन किती असं. आरा रा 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 रा. पाहिले का दोस्तांनो कलिंगड? माल म्हणजे एकच नंबर. एक एक फळ 6 किलो, 7 किलो. या टरबूजाचा मालक त्यांना कावाचं पाहतो, पण मला दिसलेच नाही ते. मी आहे ना व्हिडिओ काढत होतो ना, म्हणून या बाया मला पाहून हसत होत्या. जाऊ द्या मग काय, त्यांच्याकडे लक्ष नका देऊ. दिसले पहा आपल्याला कलिंगडाचे मालक आणि व्यापारी. हातामध्ये जे कलिंगड आहे ना ते व्यापारी आहे. हे बघा ते मित्रांनो, कलिंगडाचे मालक. भावानो, विजू भाऊ सांगळे, शेतकरी म्हणजे एकच नंबर. आबा बाबा बाबा, भाऊचा अजिबात नाद नाही करायचा. पाहुणी लय मेहनत घेऊन माल सुपर बनवलाय. या बायाला पण मानावंच लागेल बरं का, एवढ्या उन्हात अनाची वाहतूक करते. आमच्या विजू भाऊचं आहे ना टरबूजाच्या वावरा शेजारीच कांद्याचा वावर आहे बरं का. कांद्याच्या वावरात आहे ना मेंढरावाले बसवले. भावानो, आमच्या विजू भाऊनी कांदे म्हणजे एकच नंबर बनवले. डोळे फाडून पाहू नका बरं का. या मेंढरावाल्याची लय कमाल हो. ते वावरात एवढा पाल बांधलाय, त्याच्या खाली जेवण करून राहिलाय. बा माल कसा सुपर आहे. या पुढे कांदे काढीत आहे, मागे लगेच पोळ मारीत आहे. विजूभाऊ मला म्हणले, एकदा माझ्याकडे कॅमेरा फिरवा. विजूभाऊंच्या मिसेस म्हणजेच आमच्या वहिनी यांना ऊन लागत होतं, त्यामुळे त्यांनी मस्तपैकी गोल टोपी घातली. मग काय, मी माझा ना मस्त सेल्फी व्हिडिओ घेतला. मला ना आमच्या विजूभाऊकडून ना कलिंगड विक्रीसाठी घ्यायचे होते. मग काय, मी घेऊन टाकले. हे पाय, या गाडीमध्ये टाकेल. ते आमचे मित्र राजूभाऊ मुसळे, ही त्यांची छोटीशी डुगडुगी आहे बरं का. भरली का चालली, भरली का चालली. मी राजूभाऊला म्हणलो, जाऊ द्या आता आपल्या घरी गाडी, तिथं घरी माल खाली करून द्या. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? स्वामी समर्थ.